एकूण मताच्या 58% मतं घेऊन भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार श्री सुधाकर शृंगारे हे लातूरमध्ये जिंकतील असा मला विश्वास आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशी मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला आणि संकल्पपत्र दिला, जाहीरनामा दिला. 2024 ते 29 मध्ये विकसित भारत कसा असणार, मोदीजींनी 96 मुद्द्यावर आपला संकल्प केला. ही शिदोरी आमच्याकडे. मागच्या 10 वर्षात गरीब कल्याण, मध्यमवर्गीय कल्याण, राष्ट्र कल्याणाकरता मोदीजींनी आपलं जीवन समर्पित केलं. ही शिदोरी आमच्याकडे आहे घरोघरी जाण्याकरता. आणि पुढे आमचा संकल्पपत्र आमच्याकडे आहे. राहिला प्रश्न लातूरचा, माननीय संभाजी पाटील निलंगेकर यांनी मला लातूरच्या खोरे जलसिंचन, शेतकरी सिंचनाकरता या निवेदन दिलं आहे. मी माझ्या स्वतः राज्याचा अध्यक्ष म्हणून मला जे अधिकार आहेत पक्षामध्ये, ते अधिकाराचा उपयोग करून मी केंद्र सरकार, राज्य सरकारकडे पूर्ण पाठपुरावा करणार आहे. आणि मी एक जबाबदार पदाधिकारी आहे, त्यामुळे या प्रश्नाला मी लक्ष ठेवतो. या देशाचं पवित्र संविधान हे कुणाची बदलण्याची हिंमत नाही, कोणी बदलू शकत नाही. सुप्रीम कोर्टाचे त्याच्यामध्ये मोठा संपूर्ण निकाल आहे. आणि मोदीजींनी तर माननीय बाबासाहेब महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं संविधान हातात घेऊन विकसित भारताचा संकल्प केला, जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याचा संकल्प केला आहे. आणि पवित्र संविधान हातात घेऊन मोदीजी हा देश पुढे नेत आहे. काँग्रेस पार्टीला जेव्हा कन्व्हिन्स करता येत नाही तेव्हा कन्फ्यूज करून मतं घेण्याचा त्यांच्या जीवनभराची त्यांची सवय आहे. ते कधी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार त्यांनी स्वीकारला नाही. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भंडारा आणि मुंबईमधनं हरवण्याचं पाप काँग्रेसने केलं. आणि काँग्रेस पार्टी अशी पार्टी आहे की काश्मीरमध्ये सुद्धा बाबासाहेबांचं संविधान लागू होऊ दिलं नाही. मोदीजींनी 370 कलम हटवून बाबासाहेबांचं संविधान काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत लागू केलं. बाबासाहेबांचं संविधान हे पवित्र संविधान आहे. आज नागपूरमध्ये दीक्षाभूमी असेल, हिंदू मिल असेल, जेवढे त्या ठिकाणी बुद्धिस्ट सर्किट आहे, बाबासाहेबांच्या वास्तू आहेत, पंचतीर्थ आहे, या पंचतीर्थाला सुद्धा जागतिक दर्जा देण्याचं काम मोदीजींनी केलं आहे. त्यामुळं खोटारडी काँग्रेस आहे, खोटं बोलून मत मागताय आणि त्यामुळं मला वाटतं या खोटेपणाला जनतेला खोटेपण माहिती आहे.
एक शेवटचा प्रश्न सर, लातूरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 72 फूट उंचीचा पुतळा उभारणार असं काँग्रेसच्या खासदार, आपल्या भाजपच्या खासदारांनी सांगितलं होतं, त्याचं भूमिपूजनही झालं, मात्र ते पूर्णत्वाकडे गेलं नाही, 2 वर्ष उलटले.
एखादं काम कमी झालं असेल पण सुधाकर शृंगारे अत्यंत इमानदार, सज्जन आणि मनाने प्रामाणिक माणूस आहे, म्हणून तुम्हाला अनुभव आहे. त्यामुळे सुधाकर शृंगारेंनी एखादी गोष्ट बोलली असेल तर राहिली असेल तर ते करते. उमेदवार असे आहेत त्यांनी 568 प्रश्न लोकसभेमध्ये मांडले आहेत. कॉपी माझ्याकडे आहे. अत्यंत महत्त्वाच्या 60 चर्चेमध्ये त्यांनी भाग घेतलेला आहे. बाहेर बोलणं काही कधी कधी लोक खूप बोलतात, भाषणं येतात, सभागृहात जाऊन झोपा काढतात. सुधाकर शृंगारे प्रचंड चांगले त्या ठिकाणी खासदार आहेत. त्यांनी आपल्या लोकसभेच्या विकासाकरता खूप प्रश्न मांडलेले आहेत.